नमस्कार श्रोते हो गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे मनपूर्वक स्वागत आज ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची जयंती आहे आणि त्यानिमित्ताने त्यांचं जे पुस्तक आहे ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचने असं पुस्तक आहे त्याच्यात दर दिवशीची प्रवचनं असतात त्यातलं श्रीरामनवमीचे प्रवचन दोन हे मी आज सादर करते आणि महाराजांच्या चरणी माझी भावांजोळी अर्पण करते माझा साष्टांग दंडवत त्यांच्या चरणी जय श्रीराम रामचरित्र सर्वांग सुंदर आहे रामाने पितृआज्ञा पाळली आणि सारे वैभव आणि सुख यांचा त्याग करून वनवास पत्करला या त्याच्या थोर कृत्याचा वारंवार विचार करावा केवढा हा त्याग किती हा संयम किती असामान्य पितृभक्ती काय निर्लोभता काय कर्तव्यनिष्ठा या प्रत्येक गुणाचा विचार करावा आणि आपण तसे वागण्याचा प्रयत्न करावा कोणी म्हणतील रामाचा काळ वेगळा आत्ताचा काळ वेगळा पण तसे नव्हे राम ज्या मार्गाने गेला तो मार्ग आजही अनुकरणीय नाही का मातृपितृभक्ती एकपत्नीव्रत बंधुप्रेम सहिष्णुता निर्लोभत्व अत्यंत प्रेमळपणा शौर्य आदी करून गोष्टी आजही आदर्शभूत नाहीत का सत्यनिष्ठा आजही मान्य आणि स्तुत्य नाही का काळ वेगळा असला तरी नीतितत्वे सर्वकाळी अबाधितच असतात म्हणून रामचरित्र सर्वांना सर्वकाळी आदरणीयच होय रामचरित्रात महत्वाचा भाग भक्ताच्या चारित्र्याचा आहे म्हणून भरताधिक रामभक्त यांच्या चरित्राचा अभ्यास केला पाहिजे रामायणात भरताची भक्ती अपूर्व आहे रामाजवळून भरताने पादुका मागून घेतल्या त्या पादुकांना साक्ष ठेवून भरताने अकर्तेपणाने चौदा वर्षे राज्य केले तसे आपण जर प्रपंचात वागलो तर किती आनंद होईल राज्यपदात खरे समाधान असते तर भरताने त्याचा त्याग केला नसता पण त्याने राज्यपदाचा त्याग करून तो रामपदी रत झाला हेच त्याचे वैशिष्ट्य भरताचा प्रपंच म्हणजे त्याचा राज्यशकट रामपादुकांना वंदन करावे प्रत्येक गोष्ट त्यांना निवेदन करावी आणि रामस्मरण करून मग ती करावी असा त्याने राज्य शकट हाकला तसेच आपणही प्रपंच रामस्मरणपूर्वक करावा रामाला साक्षी ठेवून करावा तो सुखाचा होईल संसार जग माता पिता जाया पुत्र घरदार हे सर्व माझे नसून रामाचे आहे असा भाव ठेवावा पुत्र कलत्र माझे असे म्हणतो पण खरोखर माझे असते तर त्यांच्यावर सत्ता गाजवता आली असती पण तसे करता येत नाही म्हणून हे सर्व भगवंताचे आहे हे पक्के समजावे लक्ष्मणापेक्षाही भरताचे चरित्र प्रपंचिकाला जास्त आदर्शरूप आहे चौदा वर्षापर्यंत जर भरतासारखी भक्ती घडेल तर राम खास भेटेल प्रपंच परमात्म्याचा आहे असे समजून केला तर तो बाधणार नाही जे जे घडते ते ते भगवंताच्या इच्छेने घडते ही भावना करणे ही परमार्थातली पहिली पायरी होय आपल्याला झोपेतून हात धरून कोणी उठवले तरी ते भगवंताच्या इच्छेने घडले असे वाटले पाहिजे ही भावना इतकी तयार झाली पाहिजे एक भगवंताचे नाम घट्ट धरावे त्यामध्ये उत्कटता ठेवून एकतानता करावी आणि स्वतःला पूर्ण विसरून जावे मी नाम घेतो हे देखील विसरून जावे हाच खरा परमार्थ होय रामाला अगदी विनवणी करून सांगा की रामा आता मी तुझा झालो यापुढे जे काही होईल ती तुझीच इच्छा मानून मी राहीन आणि तुझे नाम घेण्याचा मी आटोकाट प्रयत्न करीन तू मला आपलं म्हण जय श्रीराम